मंडळी, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला प्रचंड मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागलं. काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांचा या निवडणुकीत पराभव झाला. तसंच दिल्ली विधानसभा निवडणुकीतही काँग्रेसला मोठा फटका बसला. काँग्रेसला दिल्ली निवडणुकीत तर खातं देखील उघडता आलं नाही. यानंतर आता काँग्रेस पक्षात मोठे फेरबदल होणार असल्याची माहिती मिळत आहे. यामध्ये महाराष्ट्र सुद्धा येतो. महाराष्ट्रातील काँग्रेस कार्यकारिणीमध्ये सुद्धा आता येत्या काळात बदल होताना दिसणार आहेत. त्यातील सगळ्यात मोठी उत्सुकता म्हणजे प्रदेशाध्यक्ष पदाची. या प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी काँग्रेसमध्ये कोणाला मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. विशेष म्हणजे काँग्रेसचे सध्याचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी देखील पदावरून पायउतार होण्याचे संकेत दिले आहेत. त्यांचा राजीनामा देखील मंजूर झाला आहे. आपल्याला प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी मिळून 4 वर्ष पूर्ण झाले आहेत. त्यामुळं आपल्या जागी चांगल्या पदाधिकाऱ्याला भविष्यात प्रदेशाध्यक्ष पदाची संधी दिली जाईल असं नाना पटोले यांनी स्वतः म्हटलं आहे. यानंतर आता प्रदेशाध्यक्ष पदाच्या निवडीबाबत एक महत्त्वाची माहिती समोर आली. सध्याचे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी राजीनामा दिला असून त्यांचा राजीनामा काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांकडून मंजूर करण्यात आला आहे आणि त्यांच्या जागी हर्षवर्धन सपकाळ यांना प्रदेशाध्यक्ष केलं जाणार असल्याचं बोललं जात आहे. कोण आहे ते हर्षवर्धन? राज्यात बाळासाहेब थोरात, सतेज पाटील असे मोठे नेते असताना हर्षवर्धन सपकाळ यांचं नाव समोर कसं आलं हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, एकूण महाराष्ट्र काँग्रेसवर नजर टाकली तर मागच्या काही काळात काँग्रेसचे बरेचसे मोठे नेते काँग्रेसला सोडून गेले. मात्र तरी देखील काँग्रेसकडे दिग्गज नेत्यांची जुनी फळी अजूनही शाबूत असते. अशा परिस्थितीत महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदाच्या निवडीबाबत पक्षाच्या हायकमांडकडे अनेक दिग्गज नेत्यांचे पर्याय उपलब्ध आहेत. यामध्ये कोल्हापूरचे डॅशिंग नेते सतेज पाटील, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, माजी मंत्री अमित देशमुख, आमदार विश्वजित कदम अशा अनेक दिग्गज नेत्यांची नावे प्रदेशाध्यक्ष पदाच्या शर्यतीत होती. पण या सर्व नेत्यांपेक्षा बुलढाण्याचे माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ हे त्यांच्या उजवे ठरले असं बोललं जात आहे. किंबहुना सूत्रांच्या माहितीनुसार काँग्रेसचं अधिकृत पत्र समोर आलं नसलं तरी हर्षवर्धन सपकाळ हेच काँग्रेसचे नवे प्रदेशाध्यक्ष होतील अशी माहिती आहे. हर्षवर्धन सपकाळच का, तर या आधी हर्षवर्धन सपकाळ नेमके कोण आहेत हे आपण बघूयात. हर्षवर्धन वसंतराव सपकाळ यांची आता महाराष्ट्र काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी वर्णी लागली आहे. हर्षवर्धन सपकाळ हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत. 10 जानेवारी 1968 रोजी जन्मलेले हर्षवर्धन सपकाळ यांचं मूळ गाव बुलढाण्यामध्ये आहे. त्यांनी बुलढाणा जिल्हा परिषद अध्यक्षपद भूषवलेलं आहे. अध्यक्ष असताना त्यांनी सर्कलमध्ये राबवलेलं एज्युकेशन मॉडेल हे त्यावेळी चांगलं चर्चेत होतं. ते अत्यंत अभ्यासू नेते म्हणून प्रचलित आहेत. त्यामुळे त्यांची 2014मध्ये राहुल गांधी यांनी काँग्रेसच्या कोर कमिटीमध्ये वर्णी लावली. हर्षवर्धन सपकाळ हे 2014 ते 19 या काळात बुलढाणा मतदारसंघाचे आमदार देखील होते. 2019मध्ये त्यांचा पराभव झाला. मात्र पराभवानंतर सुद्धा हर्षवर्धन सपकाळ यांचं नेटानं पक्षांतर्गत काम सुरू होतं.
हर्षवर्धन सपकाळ सध्या काँग्रेसच्या राजीव गांधी पंचायत राज संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. हर्षवर्धन हे काँग्रेसच्या राष्ट्रीय आणि राज्यस्तरावरील विविध कार्यक्रमामध्ये नेहमी सहभागी होत असतात. याशिवाय सपकाळ हे गांधी परिवाराचे जवळचे मानले जातात. सपकाळ हे काँग्रेसमधील दिग्गज नेते सचिन राव व मीनाक्षी नटराजन यांच्या जवळचे मानले जातात. त्यांना आगामी काळात पक्षश्रेष्ठींकडून मोठी संधी मिळण्याची शक्यता आहे. महात्मा गांधी आणि विनोबा भावे यांच्या विचारधारेवर आधारित ग्राम स्वराज्य निर्मितीत त्यांची महत्त्वपूर्ण भूमिका राहिली आहे. सपकाळ यांना सर्वोदय विचारांवर आधारित राष्ट्रनिर्माण युवक शिबिरांचे आयोजन, ग्राम स्वच्छता अभियान आणि आदर्श ग्राम चळवळीतील सक्रिय सहभाग असा व्यापक अनुभव आहे. 2014 ते 2019 या काळात त्यांनी जलसंवर्धन हा जलसंधारण व जलव्यवस्थापन प्रकल्प यशस्वीपणे राबवून त्याची उपयुक्तता सिद्ध केली. शिवाय हर्षवर्धन सपकाळ यांचं नाव कुठल्याच वादाच्या गोष्टींमध्ये नाही, त्यामुळं इतर नेत्यांपेक्षा हा पर्याय या क्षणी काँग्रेसला योग्य वाटला असावा, म्हणूनच त्यांचं नाव समोर आलं. यामागं अजून एक कारण म्हणजे दिल्लीतून काँग्रेस नेतृत्वाला असे सूचित करण्यात आले आहे की ज्या नेत्याचा कोणताही व्यवसाय नाही अशा नेत्यालाच प्रदेशाध्यक्ष करावे, कारण प्रदेशाध्यक्ष पद आले की अनेक गोष्टी येतात. प्रदेशाध्यक्षांचे निर्णय चुकले, त्यांच्यावर काही आरोप झाले तर त्याचा थेट संबंध हा पक्षाशी येतो. त्यामुळं काँग्रेसनं अशी अट ठेवली आणि त्या अटींमध्ये सपकाळ हे फिट बसतात. वरती उल्लेख केल्याप्रमाणे हर्षवर्धन सपकाळ हे गांधी परिवार आणि विशेष म्हणजे राहुल गांधी यांचे अत्यंत विश्वासू मानले जातात. हर्षवर्धन सपकाळ यांची राजकारणात क्लीन इमेज असल्याचं बोललं जात आहे. प्रचंड अभ्यासू नेता म्हणून त्यांची विशेष ओळख आहे. त्यांचं आदिवासी पट्ट्यात चांगलं काम आहे हे वेळोवेळी त्यांनी कृतीतून दाखवून दिलं आहे. त्यात जेव्हा काँग्रेसच्या एकनिष्ठतेचा मुद्दा उभा राहतो तेव्हा त्या यादीत हर्षवर्धन यांचं नाव अग्रक्रमाने येतं. त्यांचं नेतृत्व आणि बुलढाणा जिल्ह्याला त्यांना असलेला मान बघून, त्यांचा अभ्यास बघून भाजपकडून त्यांना दरवेळी निमंत्रण असतं. मात्र आजपर्यंत बऱ्याच वेळा त्यांनी भाजपच्या मोठ्या मोठ्या ऑफर धुडकावून लावल्याचं सांगण्यात येतं. ते नेहमीच आपल्या विचारधारेशी प्रामाणिक राहिले. म्हणूनच महाराष्ट्रात ग्रामीण आणि आदिवासी पट्ट्यात आपली पकड मजबूत करण्यासाठी काँग्रेसनं त्यांच्यावर प्रदेशाध्यक्षपदाची धुरा सोपवण्याचं ठरवलं असल्याचं बोललं जात आहे. एकंदरीतच लोकसभेत महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं तर विधानसभेत महाविकास आघाडीला पुन्हा पराभव हाती लागला. त्यानंतर आता येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता काँग्रेसमध्ये मोठा उलटफेर होण्याची निर्णय हे वरिष्ठ कार्यकारिणीने घेतला आहे. याच निर्णयात सपकाळ यांना दिलं जाणारं प्रदेशाध्यक्ष पद हे काँग्रेससाठी नवसंजीवनी ठरू शकतं अशी चर्चा आहे. तुम्हाला याबाबतीत काय वाटतं हे आम्हाला कमेंटच्या बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.